नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. त्यासंबंधाचा जी आरसुद्धा एक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ही के वाय सी कशा पद्धतीने करायची, त्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याची सविस्तर माहिती जी आरमध्ये दिलेली आहे. तो जी आर सविस्तरपणे काय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना ई के वाय सी करणं आता बंधनकारक आहे. ती ए Y E K Y C कशा पद्धतीने करायची याची माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे, ती आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. हे पहा, ही जी काय ई के वाय सी आहे म्हणजे जी काय पडताळणी आहे ही प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी पात्र लाभार्थ्यांना त्या ठिकाणी करावी लागणार आहे. जून महिन्यामध्ये ही के वाय सी लाभार्थ्यांना करावी करणं गरजेचं आहे. दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी के वाय सी केली तरच तुम्ही त्या ठिकाणी पात्र होऊ शकता. आता ही के वाय सी करण्यासाठी सरकारने आता के वाय सी करायला सांगितलेलं आहे. ही के वाय सी आता ज्या पात्र महिला आहेत अशा महिलांना के वाय सी करायची आहे. तर आता के वाय सी करण्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळाला त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. म्हणजे जे ऑफिशियल वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची त्यावरती जायचं आहे. त्यावरती ई के वाय सी बॅनरवर क्लिक करा. त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर E K Y C form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरण करण्यासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर आपली ई के वाय सी या आधीच पूर्ण झालेली आहे किंवा नाही हे तपासले जाईल. त्या ठिकाणी तपासल्यानंतर हो किंवा नाही अशा पद्धतीने दोन ऑप्शन येतील. ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. जर के वाय सी झाली असेल तर तुमची के वाय सी झालेली आहे, पुढे तुम्हाला जायची काही गरज नाही. आणि नाही त्या ठिकाणी म्हणलं तुमची के वाय सी झाली तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. म्हणजे तुम्ही योजनेसाठी पात्र आहात किंवा नाही, यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही ते त्या ठिकाणी पाहिलं जाणार आहे. जर ते नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा तुम्हाला त्या ठिकाणी संदेश येणार आहे.
म्हणजे ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणी इथं लगेच समजणार आहेत. ज्या महिला पात्र आहेत त्या ठिकाणी होय आल्यानंतर होय आल्यानंतर त्या ठिकाणी लाभार्थ्यांचे आधार लिंक मोबाईल प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ओ टी पी येणार आहे. ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचे. ओ टी पी टाकल्यानंतर पुढची जी स्टेप आहे त्यानंतर ई के वाय सी पृष्ठावर पती व वड वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजे कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरण करण्यासाठी सहमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचे. म्हणजे तुमचे वडील असतील किंवा पती असतील त्यांचा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यावरती एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी त्या ठिकाणी आल्यानंतर म्हणजे पती असतील वडील असतील यांचं आधार लिंक मोबाईल प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करायचे. त्या ठिकाणी सबमिट केल्यानंतर ही तुमची के वाय सीची प्रोसेस राहणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी जात प्र प्रवर्ग पर्याय त्या ठिकाणी निवडा. डिक्लेरेशन त्या ठिकाणी माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतक वेतन घेत नाहीत, हो किंवा नाही त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे घेत असतील तर हो, नसेल तर नाही, यावरती त्या ठिकाणी टिक मार्क करायची. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. मग ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबातील लाभार्थी ज्या पद्धतीने लाभ घेत आहेत त्या पद्धतीने त्या ठिकाणी टिक करायचं आहे. नंतर चेकबॉक्स क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचे. सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला त्या ठिकाणी येईल. असा संदेश त्या ठिकाणी आल्यानंतर तुमची के वाय सी त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती त्या ठिकाणी ई के वाय सी करायची आहे. ही जी आत्ता आपण प्रोसेस पाहिली या पद्धतीनेच तुम्हाला त्या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे. ही के वाय सी दोन महिन्याच्या आतमध्येच त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी करून घ्यायची आहे. जर दोन महिन्याच्या आतमध्ये जर के वाय सी केली नाही तर जे लाभार्थी असतील त्या ठिकाणी त्यांना अपात्र त्या ठिकाणी करण्यात येईल.
दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत ही के वाय सी त्या ठिकाणी करावी लागणार आहेत. म्हणजे आत्ता ही के वाय सी आता चालू झालेली आहे, म्हणजे दोन पुढचे दोन महिने त्या ठिकाणी ही के वाय सी चालू राहणार आहे. पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस साली जून दोन हजार सव्वीसपासून दोन महिन्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी जे काय लाभार्थी आहेत, पात्र लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांना दोन महिन्याच्या आतमध्ये त्यांना त्या ठिकाणी के वाय सी करणं त्या ठिकाणी बंधनकारक आहे. अशा पद्धतीने सरकारने आज जी आर त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. त्याची माहिती त्या ठिकाणी आधार ऑथेंटिकेशन कशा पद्धतीने केलं जाणार आहे याची या ठिकाणी सविस्तर माहिती ही जी आरमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. आपण पूर्णपणे प्रोसेस काय आहे ती यामध्ये त्या ठिकाणी पाहिलेली आहे. म्हणजे ज्या महिलांची पडताळणी चालू आहे किंवा पडताळणी झालीच नाही तर आता के वाय सीच्या माध्यमातून पडताळणी त्या ठिकाणी होणार आहेत. ज्या महिला पात्र आहेत त्यांची यादी त्या ठिकाणी तयार होणार आहे. ज्या महिला अपात्र होतील त्यांचं आधार ऑथेंटिफिकेशन त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळं ज्या महिला अपात्र होतील त्यांना त्यांची सम म्हणजे त्यांना स्वतः त्या ठिकाणी समजणार आहे आपण अपात्र आहोत. ज्या महिला पात्र आहेत त्यांना के वाय सी झाल्यानंतर पुढील जे काही हप्ते आहेत, म्हणजे प्रत्येक महिन्याला जे काही पंधराशे रुपये महिन्याला येतात ते पुढेसुद्धा त्या ठिकाणी त्यांचे चालू राहतील. त्यासाठी के वाय सी करणं तुम्हाला बंधनकारक आहे. के वाय सी केली तरच तुम्हाला पुढील जे काही हप्ते आहेत ते तुमच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.